नमस्कार. साठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेसाठी एक हजार सहाशे कोटीच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. सीसीआयने कापूस खरेदी बंद केल्यानंतर पांढऱ्या सोन्याला झळाळी, आणखी वाढू शकतात भाव. मोठी बातमी. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी पर्यावरण मंत्री प्रताप सरनाईकांची नियुक्ती. बीटी कापसाच्या किमतीतील वाढीवरून राकेश टिकैत यांचं कृषिमंत्र्यांना पत्र. जळगाव जिल्ह्यात कांदा बीज उत्पादन क्षेत्र यंदा कमी. खानदेशात उष्णता वाढली. खानदेशात भुईमुग काढणीला सुरुवात. राज्यकर्त्यांनी कर्जमाफी प्रश्नी पळवाट शोधली, शिट्टी. खरीपासाठी सेहेचाळीस लाख टनाहून अधिक खतांचा पुरवठा होणार. शासकीय तूर विक्री केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, पेरा नोंदणी नसल्यामुळे तूर बाजारात विक्री. लातूर, धाराशिव जिल्ह्यात पाच हजार ग्राहकांच्या घरात सूर्यप्रकाश. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.